लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. एकीकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीची धामधूम चालू आहे, प्रचाराची रणधुमाळी उठलेली आहे. त्याचवेळी मात्र शेतकरी जे आहेत ते पाण्यासाठी आक्रोश करताना दिसत आहेत. कासेगाव अनवली या परिसरातील जे शेतकरी आहेत त्यांनी 4 दिवसापूर्वी इथल्या इरिगेशन डिपार्टमेंटला अर्ज दिला होता. त्याचबरोबर लोकप्रतिनिधींच्या कानावरही गोष्ट घातली होती की त्यांचे जी काही पाण्याची पाळी सुटली होती ती भरणं संपायच्या आतच पाणी बंद झाल्यामुळं त्या कासेगावच्या 2 मिनटं माझं तोडू नका, तुम्ही बोलताना सांगा. कासेगाव परिसरातले जे शेतकरी आहेत त्यांना पाणी मिळालेलं नाही आणि ऐन हातातोंडाशी आलेली त्यांची जी शेती आहे, पिकं आहेत ती करपून चाललेली आहेत. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जनावरांसाठी आणि माणसांनाही पिण्याच्या पाण्याचा देखील प्रश्न गंभीर निर्माण झालेला आहे आणि त्यामुळं अखेर सगळे प्रयत्न थकल्यानंतर हे शेतकरी आंदोलनाच्या पवित्र्यात आलेले आहेत. आणि खरं तर पोलीस प्रोटेक्शनमध्ये पाणी देतो असं वचन दिलेलं असताना देखील इरिगेशननं आता त्यांच्या अर्जावर खरं तर त्यांना पाण्यासाठी पोलीस प्रोटेक्शन द्यायचं ते त्यांनी अर्ज दिलाय म्हणून त्यांच्या पोलिसांकडे तक्रार डिपार्टमेंटनं दाखल केलेली आहे आणि इथं थोडंसं गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. नेमकं काय परिस्थिती आहे, काय प्रकरण आहे हे जाणून घेऊया ते शेतकऱ्यांकडनं आपण. काय नाव दादा तुमचं?
चंद्रकांत मुरलीधर जाधव. माझं 14 फाट्या क्रमांक 2 नळीवर माझं भरणं आहे साहेब. रितसर आम्ही अर्ज केलता, आमच्याकडून पाणीपट्टी वसूल केलेत ह्यांनी की सक्तीनं आम्ही 50% पाणीपट्टी भरा म्हणजे तर आमच्याकडून 100% पाणीपट्टी वसूल केली. दुसरी गोष्ट, आम्ही रितसर का ग बसलो, टेल टू हेड असं पाण्याचं ही चालू असल्यामुळं आम्ही आमचं पाणी 13 फाटापर्यंत काढूस तर ग बसलो. पण नंतर त्यांनी तसं 13 फाटा निघल्या निघल्या 14 फाटा काढणं अपेक्षित होतं. परंतु ह्यांच्याच काही डिपार्टमेंटच्या लोकांनी पाणी पुरवठ्याच्या काय कसं असेल तर पैसे घेऊन म्हणा किंवा काय म्हणा की 2 नंबरनं पाणी विकलं गेलं. ती 2 नंबरचं पाणी विकलं गेलं आणि आता आम्ही ज्यावेळेस त्यांना प्रश्न केला की बाबा आमचं फाट्या काढा तुम्ही, तर आम्हाला उत्तर काय गेलं, 2 दिवस थांबा, 3 दिवस थांबा असं म्हणले. 2 दिवस थांबा, 3 दिवस थांबा म्हणल्यानंतर आम्ही ही बाब सदर लोकप्रतिनिधी आमचे समाधानदादा आवताडे साहेब, प्रशांत मालक आणि बगीरदादा हे सर्व ह्यांना लोकांना आम्ही माहिती दिली की बाबा आमच्यावर असा असा अन्याय व्हायला लागलाय, काय करायचं. ह्यांची दखल घेतल्यानंतर समाधानदादांना तेवढं फक्त त्यांनी रिस्पॉन्स चांगला दिला.
समाधान दादाला त्यांनी उत्तर काय दिलं की आम्ही तुम्हाला पाणी देऊ शकतो, परंतु पाणी देऊ शकतो म्हणण्यात अशाच वेळ गेला, वरच्या नळ्या काढत गेली. आणि ज्यावेळेस आम्हाला असं दिसून आलं की बाबा आता हे पाणी आपणाला मिळत नाही, त्या दिवशी आम्ही आत्मदानाचा अर्ज दिला. ती प्रती कोणाकोणाला दिली आहे की समाधान दादाला एक दिली, आम्ही उपविभागीय अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी आणि उपविभागीय पाटबंधारे विभाग यांना दिली. तर माझं आमचं एक शेतकऱ्यांचं असं मत आहे की मिटिंग चालू असताना देखील प्रांत साहेब आणि भोसले साहेब उपविभागीय अधिकारी दोन्ही मोठ्या अधिकाऱ्यांनी आम्हाला इतका रिस्पॉन्स चांगला दिला की मिटिंग थांबवून आम्हाला आत घेतलं आणि आम्हाला सांगितलं काय अडचण आहे तुमची, तर आम्ही म्हणलो असं असं आमची अडचण आहे साहेब, आम्हाला पाणी पाहिजे. त्यानंतर ते काय म्हणले, आमच्याकडून जेवढं तुम्हाला सहकार्य होते तेवढं आम्ही तुम्हाला करायला तयार आहे. परंतु अर्ज दिल्यापासून आज तागायत पाटबंधाऱ्याचा एकही अधिकारी आमच्या संपर्कात आला नाही किंवा काय नाही. नंतर त्याने आम्हाला उलट असं पत्र दिलं की तुम्ही आचारसंहितेचा भंग करताय. तर माझं मत असं आहे की आचारसंहिता भंग करणं, पाणी मागणं जर आचारसंहितेचा भंग असला तर मग आचारसंहिता लोकसभा इलेक्शनच तुम्ही कशाला घेताय? माणसं जर मारून जर तुम्ही इलेक्शन घेत असला तर इलेक्शन घेऊ ना, मरू द्या ना, पाणी पाणी सोडा ना, आपोआपच मरत होते. आणि दुसरं त्यांचं असं मत आहे की तुमचं 100 एकर राहिले फक्त भरणं आणि तुम्ही बाकीच्यांनी सह्या केल्या त्या. साहेब, ही 2000 सालापासून यांचं असं नियोजन केलं की ह्यांनी पानपट्ट्याचा अर्जाचा काही विषय ठेवलेला नाही. हिरीला जर पाणी झिरपून आलं तर त्याची पानपट्टी आकारली जाते. मग आम्ही त्याला कसं हे होणार की बाबा आमचा अर्ज काढला नाही असं ही सिद्ध कशी करते ते? मग पैसे आमच्याकडून वसूल करून घेणार, उलट आम्हाला जाते तुम्ही आचारसंहिता भंग करा म्हणून आमच्यावर पोलीस कारवाई करणार. आम्ही आता मराय तयार झालो तरी आम्हाला मरू बी देणार ती, आणि घरी मात्र आम्हाला तर पडून मेल्याशिवाय पर्याय नाही. मग आम्ही मरायचं कुठं ही तरी एकदा ह्यांनी आम्हाला लेखी द्यावं. ह्यांनी लेखी दिली आम्हाला ह्यो ही की ह्याच्यात 100 एकर भरणं तुमचं राहिलं असं त्यांनी लेखी दिली. मग माझं असं मत आहे 100 एकर रानाला प्रत्येकी 2-2 एकर धरा तर 50 लोकांचं जर कुटुंब हे मारायला ह्यांनी परवानगी दिली की नाही, मग आम्हाला ह्यांनी मारायला परवानगी द्यावी ना. तर ही तसं झालं तर आता आमच्यावर बोलते की तुम्ही असं वागू नका, तुम्ही चुकीचं वागताय. मग आम्हाला यांनी सांगून तर द्यावं तो आम्ही काय चुकीचं वागतोय हे त्यांनी सांगून द्यावं आम्हाला की बाबा तुम्ही हे चुकीचं वागता इथं म्हणून. मात्र ह्यांचा असा नियम आहे की आता आमच्या लक्षात आलं की आपल्या हातातनं पाणी आपण वर जाऊ द्यायला नाही पाहिजे, तर इथं आपली चूक झाली आहे. पण इथून पुढच्या काळात मात्र मी ह्यांना चॅलेंज देऊन सांगतो साहेब, आमचं भरणं झाल्याशिवाय एका ह्यांनी किती जर प्रोटेक्शन लावलं आम्ही कॅनेल फोडून पण आमचं पाणी वर जाऊ देणार नाही. मग ही नियमच ठेवणार नाही, हीच शिकवायला लागले ते आम्हाला, तुम्ही नियमानं वागू नका म्हणून. कारण आम्ही नियमानं वागलो तर आम्हाला मरायची पाळी आणली असं. मग परत आम्ही कॅनेल फोडून पाणी घेऊ ना, आमचं झाल्याशिवाय वरच्याला जाऊ देणार नाही, नसेल तर खालच्याला पाणी जाऊ देणार नाही. आम्ही काय करणार इथून पुढे नियमच पाडणार आम्ही ती की आमचं झाल्याशिवाय आमची वर धरणं आहे ती साहेब, तरी आम्ही संयम पाळला. सगळे जर भरणं झाल्याशिवाय त्या कॅनेलकडे आलो नाही. कुठल्याही अधिकाऱ्याने त्यांनी सांगावं तुमच्यातल्या माणसाला, कुठे एका लोकांनी चड्डीवर आता पाण्यात शिरताना माणूस कपडे काढून शिरणार ना साहेब, तर कुठे यांचे लेडीज एका अधिकारी आहेत, त्यांनी शूटिंग काढली आणि ते आमच्या शेतकऱ्याला म्हणते ते म्हणजे अनैसर्गिक कृती करते त्याच्यावर गुन्हे दाखल करू का आम्ही? म्हणजे ते आम्हाला भीती दाखवते. पाण्यात शिरताना काय कपडे घालून शिरतात का साहेब पाण्यात? म्हणजे एक कारण शेतकरी चुकला का त्याचं 100 जणाला तुम्ही नुकसानीत आणताय आणि 100 शेतकऱ्याचं नुकसान झाल्यावर मात्र तुमचं चालतंय. म्हणजे हा यांचा उलटा न्याय आमच्यावर चालू झालाय. तर साहेब अजून इथून पुढे आम्हाला पाणी दिल्याशिवाय आम्ही जात नाही. भला आम्हाला त्यांनी पाणी देऊ द्या न देऊ द्या, तिथं रानात जाऊन मरण्यापेक्षा आम्ही इथं मरणं पसंत करतोय. आम्ही इथनं काय हलत नाही.
मग काय आंदोलनाची दिशा असणार आहे, कसं आंदोलन करणार आहे?
दिशा म्हणजे मूळ तर शेतकरी अडचणीत आलाय, पाणी प्यायला नाही, जनावरांना चारा नाही आणि ह्यांनी पाणी टेल टू हेड सिस्टीम असताना मधूनच काशीगाव भोवाळी सोडून वर पाणी नेलं. मग कशी वसुली भाजी झाली काय झाली माहीत नाही आणि एकाही अधिकाऱ्याचा रिस्पॉन्स नाही. आणि दुसरी गोष्ट, अधिकारी ही अजिबातच प्रत्येक नळीवर अधिकारी, 1-2 नळीवर अधिकारी असतात, कारकून हा कोणीही नळीवर फिरकत नाही. मग ती गड्यावर एका नेमलं जातं. एक गडी जवळजवळ 10, 20, 25, 50 नळ्या हँडल करते. ही अशी सिस्टीम ह्या पाणी चालणार नाही. त्याच्यासाठी अधिकाऱ्यानं 2-3 नळ्याचं काम आहे, तिथं एक एक माणूस तर पाहिजे, त्यांची हेल्पाट पाहिजे. एक हे अधिकारी नळीवर कुणाचं राहिलं झालं भिजलं किती राहिलं बघायला आलेले नाहीत. मग त्यांच्या नियमानुसार त्या नळ्याच्या पाठीमागे जी माती 3-3 टिपर टाकली होती ती काढून म्हणून टाकली होती, मग त्यांच्याच मशीन येऊन काढायची. त्यामुळे आम्ही नियम पाळला. नियमात कोणताही शेतकरी अडचण म्हणजे नियम तोडला नाही शेतकऱ्यांना, पण त्यांनी नियम तोडून वर पाणी नेलं. त्यामुळं असं इतकी अवघड परिस्थिती झाली, प्यायला पाणी नाही, चारा नाही जनावरांना, इलेक्शन आलंय. आम्ही तर असं म्हणतोय आता बहिष्कारच टाकावं मतदानावर. काशीगाव भवाळी या गटातील खर्डी उंबरगाव ही बहिष्कार आहे. सगळ्या ग्रामपंचायतीचे आम्ही निवेदन घेणार आहे, मतदान करणार नाही, कारण हे अधिकारी कुणाचा फोन उचलत नाहीत. सगळ्यात महत्त्वाचा विषय तुम्ही विचारा, प्रत्येक शेतकऱ्यांना फोन लावलं अजिबात रिस्पॉन्स नाही. त्यामुळे आमचा 5-6 गावातील बहिष्कार राहील. काय त्यांच्या नियोजनानं काय करता येतील ती करू द्या. प्रतिनिधींचं पण काम आहे येऊन प्रत्यक्ष कुणाचं राहिलंय काय बघायचं. पाठीमागच्या काळात असाच एक प्रसंग आलता, त्यावेळेस भारत भालकेंनी स्वतः येऊन सगळ्याचं राहिलेलं भरणं काढलं होतं. त्यांचा दबाव होता अधिकाऱ्यावर. आता 19 सालात आता कोणीही भेट नाही. का असं अधिकाऱ्याला पाठीशी घालून कोणी शेतकरी मरायला लागला आणि खरंच परिस्थिती तशी झाली. एक तर शेतीमालाला कुठला भाव नाही, दर नाही, कुठला माल कुठला आणला जपून टँकरनं पाणी घालून कसा आणलेला शेतकऱ्यानं, औषधं दुप्पट तिप्पट झाली, खतं बी बियाणं दुप्पट तिप्पट झालं, तिथनं उत्पादन येईना, शेतकरी आता आत्महत्येच्या तयारीला लागलेल्या परिस्थिती आणली एकतर. त्यामुळं लक्ष द्यावं प्रशासनानं आणि रिस्पॉन्स द्यावा शेतकऱ्याचं, म्हणजे कुणीतर वाले असावा शेतकऱ्याला.
समाधान दादाला पाणी देतो म्हणले ते 2 दिवस, पण दादांना पाणी 2 दिवस देतो म्हणून बी आज चौथा दिवस आहे. दादांना आम्ही वेळोवेळी निवेदन देऊन आज 6 दिवस झाले.
निवेदन दिलंय तुम्ही?
आज तारीख सांगतो की ह्यांचं
तारीख सांगता का?
बघा बरं, ते कुठे गेलं आपलं वश असेल की कुणाकडे?
पॉज करा जरा.
एक मिनिट हा.
मी विचारल्यावर सांगा.
25 तारीख आहे आज.
निवेदन कधी दिलंय तुम्ही?
21/4ला दिले.
21/4ला दिले.
हा, आम्ही प्रत्यक्ष प्रांत ऑफिसला दिले निवेदन.
कुठं दिलं तर? हा
SP साहेब सोलापूरला, आपलं पंढरपूर भोसले साहेब.
हा
पण हे दोघं अधिकारी देवासारखे आहेत, प्रांत साहेब बी देवासारखा आणि SP अधिकारी बी देवासारखे आहेत. त्यांनी चालू मिटिंगमध्ये आम्हाला रिस्पॉन्स दिला साहेब. आणि भारत नाना आपलं समाधान दादाला बी ते आम्ही ज्यावेळेस भेटलो आम्ही 150-200 लोक, त्यावेळेस दादांना बी त्या अधिकाऱ्यांनी सांगितले 2 दिवसात पाणी सोडतो म्हणून.
बर.
दादा बी आम्हाला तसेच म्हणतात.
हा
आज देखील दादाचा माझा फोन झाला, दादांनी सांगितले 2 दिवस तुम्ही पाणी देतो म्हणले.
बर.
पण आम्हाला आता ह्या शासनावर विश्वास राहिला नाही, या अधिकाऱ्यावर.
मग आता अधिकारी पाणी देतो म्हणते, लोकप्रतिनिधींना तसं सांगते, लोकप्रतिनिधींनी आमदार समाधान आवताडेंनी तुम्हाला तसा शब्द दिलाय.
पाणी तिकडे येऊ द्या. हा,
हे असताना हे पोलीस कारवाईचं बंधन कुठून आलं?
हे काय आम्हाला आचारसंहिता भंग करायला लागलाय आम्ही.
कोणी केलं ही पोलीस कारवाई करतो म्हणून कोण सांगतंय तुम्हाला?
पोलीस कारवाई ही त्यांचे पोलीस बी आले, ते आम्हाला बाटल्या घेतल्या तरी बाटल्या हिसकावून घेते ती, दमदाटी करते ती, पिऊ नका म्हणते ती, इथं मरू नका तिकडे जाऊन मारा म्हणते ती.
हम्म हम्म
म्हणजे रानात जाऊन मेले तर यांना काय त्याचं सुख दुःख नाही.
बर. आता तुम्ही इथं बसलाय काय इरिगेशनच्या ऑफिसमध्ये, पाटबंधारे ऑफिसमध्ये बसलाय, कधी उठणार आहे इथनं?
आम्हाला पाणी दिल्याशिवाय आम्ही उठत नाही.
बर.
हा, काही उद्या त्यांनी किती कारवाई करू द्या, आम्हाला काही करू द्या, पाणी ज्यावेळेस आमच्या दारात दिसेल त्यावेळेस आम्ही उठलं जाईल, नाही तर आम्ही उठणार नाही.
धरपकड केली, जेलमध्ये टाकलं तर?
सरळ टाकू द्या आम्हाला जेलमध्ये, काही अडचण नाही, पण पाणी दिल्याशिवाय आम्ही उठत नाही.
बर.
गुन्हा नसताना जेलमध्ये टाकते.
हा,
काढू द्या, टाकू द्या, टाकू द्या, उलट सांगा.
या पुढं.
गुन्हा नसताना साहेब जेलमध्ये टाकायचं काय कारण? अर्ज असताना पाणी मिळत नाही शेतकऱ्यांना.
हम्म हम्म हम्म
पाणी पाणी प्यायची पंचायत झाली लोकांची.
हम्म हम्म. नाही, तसं तुम्ही आचारसंहितेच्या दरम्यान तुम्ही आंदोलन.
आचारसंहिता आमच्यासाठीच आहे ना, मग इलेक्शन कोणासाठी आहे?
हम्म
इथं पाणी वाचून माणसं मारायला लागली तर आचारसंहितेच काय करायचं आहे?
हम्म हम्म
जनतेचा विकास नाही तर मग पाणीच नाही तर आचारसंहितेच काय? आम्हाला इथं पाणीच प्यायला नाही ना.
बर.
आचारसंहिता लागले म्हणजे सगळं माणसाचं पाक सगळं सोडून द्यायचं.
हम्म.
चालू का सगळं जीवन सोडून द्यायचं.
आचारसंहिता लागली म्हणून काय जीवन सोडून द्यायचं का? आचारसंहिता एक महिन्यासाठी लागते, पण आम्हाला पाणी आयुष्यासाठी आहे ना.
पाणी आयुष्यभर लागते का?
नाही, पण असा नियम पण आहे ना, पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न आहे त्याच्यासाठी आचारसंहितेचा नियम लागू होत नाही असा पण नियम आहे.
पाणी नाही मिळेल तर आम्हाला
पाणी
हम्म.
पण आम्ही आचारसंहिता भंगच करत नाही, पाणी मागतोय आम्ही आणि
पाणीचा आम्ही आचारसंहिता भंगच करत नाही ना. आम्ही पाणी पाणी फक्त पिण्यासाठी मागतोय आम्ही.
चालू पाणी ते आम्ही द्या म्हणतोय.
बर
अर्ज दिलं
चालू पाणी ऑलरेडी तुम्ही जे आज खरेदी फाट्याजवळ पाणी चालू आहे तो पाणी तो आम्ही आम्हाला खाली द्या म्हणतोय, तरी अधिकारी पासलकर साहेब असेल, जाधव साहेब असेल, एक जण सुद्धा प्रत्युत्तर द्यायला तयार नाही.
बर.
आज त्यांना 15-15 दिवस झाला फोन लावतो, एकही अधिकारी फोन उचलत नाही.
पण चालू पाणी अचानक बंद केलंय त्यांनी.
काय केलं मग?
चालू पाणी चालू चालू पाणी अचानक त्यांनी रात्री हेडप टाकून बंद केले पाणी.
चालू पाणी बंद केले. बर बर.
वरचं कॅनलचं वरचा फाटा चालू केले, त्यामुळे राहिले शेतकरी 14 फाटा पूर्ण राहिलाय.
हम्म हम्म. हा हा.
म्हणजे टेल टू हेड मध्ये जे तुम्ही खाली जाऊ दिलं, पुन्हा
हा, मग खाली पाणी जाऊ दिलं, शिस्तीत चालू होतं, शिस्तीत मधनं त्यांनी परत 14 फाटा निम्मा झाला आणि वर चालू केलं त्यांनी,
वर येताना पुन्हा मध्येच गाळलं आणि वर असं झालंय. हा, हे प्रकरण आहे.
का केलं त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे, अधिकाऱ्यांनी सांगा पहिला असं का केलं नाही.
शिस्त भंग केली. आम्ही तसं त्यांचं चालू होतं टेलपासून हेडपर्यंत जायचं, पण आम्ही तसं मध्ये फोडाफोडी पण केली नाही ना.
हम्म, हम्म.
मग ते तसं सोडून तसं त्यांनी का तसं केलं पण.
हम्म.
साहेब, शेतकऱ्यासाठी प्रांत साहेबांनी 3 ते 4, 5, 6 कॉल ही पासलकर साहेब, जाधव साहेबांना लावलं.
हम्म. हम्म.
प्रांत साहेबाला सुद्धा ती बोटावर खेळवल्यासारखं अधिकारी करत असतील तरी अधिकारी काय करतील याचा विचार करण्याची गरज आहे.
हम्म. हा, नक्कीच नक्कीच. एकंदरीत आता शेतकरी इथं आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी पाटबंधारे विभागाच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन केलेलं आहे. या संदर्भात इथं जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. जसे शेतकऱ्यांचे काही प्रश्न आहेत तसे ह्यांच्या काही म्हणणं आहे किंवा अडचणी आहेत ते पण आपण जाणून घेऊया. साहेब, काय नेमकं शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे?
सध्या अधिकारी इथं कोणी नाही.
बर.
ते टंचाई संदर्भात का कलेक्टर ऑफिसला विषय असल्यामुळे ते सोलापूरला गेलेत.
बर.
11:30 वाजता डेप्युटी साहेबांनी फोन केला होता, त्यावेळेस इथं कोणी नव्हते.
हम्म. हम्म.
त्यामुळे ते फोन करून म्हणले आम्ही कलेक्टर ऑफिसला अर्जंट मिटिंग आहे जातोय. आम्ही यांना लेखी म्हणणं कालच पत्राने कळवलेलं आहे.
बर.
पाणी टंचाई असल्यामुळे बाबा सद्यस्थितीत देता येणं शक्य नाही असं ते पत्रात नमूद केलं आहे.
हम्म.
आणि <clears throat> पाणी पुरवठा शिल्लक राहिला आणि पिरियड राहिला तर आपण देण्याची तजवीज करू असं त्यांनी दिलेले आहे.
हम्म. बर. त्यांनी निवेदन काही 21-22 तारखेला निवेदन दिले असं म्हणतात.
23 तारखेला दिले, 23 तारखेला
बर. त्याच्यावर वरिष्ठांनी काही ऍक्शन घेतली का त्यांच्या निवेदनावर?
निवेदनावर लगेच त्यांना मग 24ला आम्ही पत्र दिलं ना, 23 तारखेला त्यांनी दिले आणि 24ला आम्ही पत्र दिले त्यांना.
बर.
हो.
काय स्वरूपाचं पत्र आहे? त्यांचं म्हणणं असं आहे की मला पोलीस कारवाई करण्याचं त्याच्यात नमूद केले
नाही नाही, पोलीस कारवाईचं वगैरे काय नमूद नाही केलेलं नाही.
नाही.
जे सत्य परिस्थिती आहे बाबा पाण्या टंचाई संदर्भातली तेच मांडलेले आहेत, किंवा त्यांची 14वर मागणी किती आहे विक्री त्याचा उल्लेख आहे.
त्यांचं काही क्षेत्र राहिले असं त्यांचं म्हणणं आहे.
हो राहिले. त्यांची पूर्ण 100 हेक्टरची मागणी आहे 14 फाट्यावर आणि पाणी वापर 203 क्युसेक झालेला आहे आणि त्या 100 हेक्टरपैकी 60 हेक्टर क्षेत्र भिजायचं झालेलं आहे, 40 हेक्टर क्षेत्र राहिलेलं आहे असं त्यात उल्लेख केलेला आहे.
एकंदरीत वरिष्ठ अधिकारी आपल्याला इथं भेटलेले नाहीत, पण सर्वदे साहेब आहेत, इथले लिपिक आहेत आणि त्यांच्याकडं जे निवेदन पोहोचलेलं आहे त्यांनी वरिष्ठांना कळवलेलं आहे आणि या संदर्भात जे वरिष्ठ निर्णय घेतील आणि शेतकऱ्यांची जे काय म्हणणं असेल ते वरिष्ठच त्यांना उत्तर देतील असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. एकंदरीतच लोकप्रतिनिधी म्हणजे इथले आमदार समाधान आवताडे यांनी फोन केला, प्रांत साहेबांनी फोन केला, SP साहेबांनी फोन केला किंवा निरोप दिला, एवढं सगळं असूनही जर पाटबंधारे विभागाचे अधिकारी निगरगट्ट होऊन जर पाण्याचा प्रश्न हा मार्गी लावत नसतील तर या शेतकऱ्यांनी काय निर्णय घ्यायचा हा खरा प्रश्न आहे. एकंदरीत आता सध्या उन्हाळा आहे, भयंकर पाण्याचे दुर्भिक्ष ह्या भागामध्ये आहे. पिकांसाठी तर पाणी नाहीच, पण जनावरांसाठी आणि पिण्याच्या पाण्याचा सुद्धा प्रश्न गंभीर बनलेला असताना एकीकडे अंगाच्या घामानं रान भिजवणारे हे शेतकरी आज मात्र पाण्यासाठी त्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कबीर सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.